नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेंगा बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, सालं काढून आणि थोड्याशा कापून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी एक बटाटा टाकणार आहे, बारीक चिरलेला कांदा, मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो, फोडणीसाठी जिरं, वाटण करणार आहे. ह्याच्यासाठी मी इथे घेतलेलं आहे आपलं सुकं खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, शेंगदाणे आणि इथे मी घेतलेलं आहे आपलं कोथिंबीर, गरम मसाला, धने जिरे पावडर, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ, तेल. आता आपण कृतीला सुरुवात करून घेऊया. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी जिरं, मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, कांदा चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल शिज झालेला आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो आपला चांगला शिजलेला आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी आपलं वाटण, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, खोबरं आणि शेंगदाणे. वाटण चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे.
वाटण आपलं एक ते दोन मिनिटं चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर त्यामध्ये टाकणार आहे मी आपली हळद, आगरी कोळी मसाला, धने जिरे पावडर आणि गरम मसाला. मसाले चांगले वाटणात शिजवून घ्यायचे आहेत. थोडंसं वाटणाचं पाणी ॲड करणार आहे मी. चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटत चाललेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकते बटाटा आणि शेंगा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली भाजी आहे ना, चांगला शेंगा बटाटा शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. याच्यामध्ये मी जे वाटणाचं पाणी होतं तेच टाकणार आहे. एक पाच ते सात मिनिटानंतर बटाटा शिजलेला आहे. शेंग थोडी शिजायची आहे. आणखी एक पाच मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. एक पाच मिनिटानंतर आपली शेंगसुद्धा चांगली शिजलेली आहे आणि बटाटासुद्धा. आपली शेंगा बटाट्याची भाजी तयार आहे. वरून मी टाकते कोथिंबीर.
आणि गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपली शेंगा बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.